हे बघा, आपल्या पुरणाच्या पोळ्या किती सुंदर झालेल्या आहे. आतमधनं पण आपण फोडून बघूया. पुरण बघा, मस्त पुरण भरलेलं आहे बघा, हे छान झालेलं आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये आपले स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीनिमित्त मी महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी म्हणजे पुरणाची पोळी याची रेसिपी दाखवणार आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या मी टिप्स सांगितलेल्या आहे, तरी आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा. चला तर पाहूया पुरणपोळी कशी बनवायची ती.
यामध्ये पुरण वाटण्याची खूपच सोपी पद्धत दाखवलेली आहे. पुरण वाटण्यासाठी ना मिक्सरचा वापर केलेला आहे, ना पुरण यंत्रणेचा, ना पुरणाच्या चाळणीचा. या सोप्या पद्धतीने पुरण वाटले तर जास्त भांडे पण भरत नाही. पूर्ण रेसिपीमध्ये महत्त्वाच्या भरपूर छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही गुबगुबीत पुरणाची पोळी कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी लागणारे साहित्य:
एक मोठा बाउल मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक छोटी वाटी मैदा घेतला आहे, एक बाउल हरभऱ्याची डाळ घेतली आहे, त्याच प्रमाणात गूळ घेतलेला आहे, वेलची जायफळ पूड घेतली आहे, सुंठ पावडर, हळद आणि मीठ. इथे मी चण्याची डाळ घेतली आहे. तिला स्वच्छ निवडून याच्यातली काडी किंवा हिरवी डाळ असते ना, तर ती बाजूला काढून घ्यायची आहे आणि तिला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. धुतल्यावर तिला 1 तास भिजवून घ्यायची आहे. ही चण्याची डाळ मी 1 तास आधी भिजवून घेतली आहे. अशी डाळ तुम्ही भिजवून घेतली ना तर ती लवकर शिजते, नाहीतर चण्याची डाळ शिजायला वेळ लागतो. कुकरमध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे भिजलेली. तुम्ही पातेल्यात पण ही डाळ शिजवू शकता, पण कुकरमध्ये शिजवली की लवकर होतं, पातेल्यात थोडा वेळ लागतो. तर एका वाटीला आपण 3 वाटी पाणी घालणार आहोत. याच वाटीने आपली 1 वाटी डाळ होते, त्याच्यानेच मी हे तर 3 वाटी पाणी घालते याच्यात, कारण याच डाळीमधनं आपल्याला कट पण काढायचा आहे आमटी करण्याचा. यामध्ये थोडीशी हळद घालते मी रंग येण्यासाठी, आणि डाळ अशी उतू जाऊ नये म्हणून थोडंसं तेल घालते याच्यात. डाळ मी इथं कुकरमध्ये शिजायला ठेवलेली आहे. आपण याच्या आता 4 शिट्ट्या काढून घेऊया. आपली डाळ तिथे शिजते आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ मैद्याच्या गाळणीने आधी गाळून घेते. गव्हाचं पीठ मी इथे मैद्याच्या गाळणीने चांगलं गाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडं एक छोटी वाटी मैदा घालते मी. इथे तुम्ही मैदा नाही घातला तरी चालतं. कोणी कोणी नुसतं गव्हाच्या पिठाच्या बनवतात, कोणी नुसतं मैद्याच्या पण बनवतात, कोणी अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ पण घेतात. मी आपलं गहू आणि थोडंसं मैदा घेतला आहे की मैद्याने थोडीशी पोळी ना चांगली कुरकुरीत लागते. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालते.
आणि किंचित एक पाव चमचा हळद घालते याच्यामध्ये, कलर चांगला येतो यासाठी. यामध्ये मी अगदी थोडंसं एक 2 चमचे खायचं तेल घालते. हे आपण चांगलं एकजीव मिक्स करून घेऊया सर्व. आपल्याला ही कणिक आहे ना आपली पोळीसारखी घट्ट नाही, थोडीशी मऊ मळायची आहे. तेल आपण सगळं पिठाला छान चोळून घेतलेलं आहे. ते थोडं थोडं पाणी टाकून आपण ही कणकेचा गोळा मळून घेऊया. थोडीशी मी हळद टाकली आणि आपल्या कणकेचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. ते कणिक बघा मी छान अशी मऊ लुसलुशीत मळून घेतलेली आहे. आता आपण याला थोडासा तेलाचा हात लावून परत थोडीशी चुरून घेऊया. अशी अशी चुरून घेतली ना तर पुरणाच्या पोळी आहे ना आपली फार छान अशी लुसलुशीत होते मस्त. तर हे असं करणं खूप गरजेचं आहे. हे पहा आपली कणिक छान आता मळून झालेली आहे. आपण हिला एक अर्धा तास रेस्ट करायला ठेवूया झाकून. डाळ आता आपली शिजलेली असेल बघा, बघूया आपण आपली डाळ कशी शिजली आहे. आता डाळ बघा आपली आता मऊ मस्त शिजून झालेली आहे. बघा अक्षरशः लोण्यासारखी शिजलेली आहे. अशीच आपल्याला डाळ शिजलेली पाहिजे, त्याचंच पुरण छान एकदम मऊ बनतं मस्त. आता आपण हे गाळून घेऊया पूर्ण. ही पहा आपली मस्त डाळ शिजलेली आहे. आपण याचं पूर्ण पाणी एक 5 मिनिटं चांगलं नितळून पूर्ण पाणी काढून घेऊया आणि डाळीला आता गूळ घालून नंतर शिजवून घेऊया. डाळीतनं बघा पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे हे. आता आपण कढईमध्ये डाळ घालूया चटका द्यायला. गूळ घालते मी 1 वाटी. हा, तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता. मी जेवढं डाळ आहे तेवढंच गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यात एक 2-3 चमचे वरनं फक्त साखर घालते. साखरेमुळे ना पुरणाच्या पोळीला ना एक चिकटपणा छान येतो आणि पोळी छान सरकते, त्यासाठी मी अगदी थोडीशी साखर घातलेली आहे. तुम्ही यात साखर पण घेऊ शकता, साखरेची पण पुरणाची पोळी चांगली लागते. कोणी कोणी अर्ध गूळ अर्धी साखर असं पण घेतं, तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे पूर्ण गूळ वितळेपर्यंत हलवून घेऊया.
गूळ आता आपला वितळत आलेला आहे बघा पूर्ण. आपण घट्ट गोळा होईपर्यंत शिजवून घेऊया जरा. पुरण बघा आपलं छान होत आलेलं आहे हे आता. आणि हे पुरण करताना ना तुम्ही सतत हलवत राहा, नाहीतर मग पुरण कढईला चिटकेल आणि करपट वास येतो त्याचा. हे असं पुरण ठेवून गॅसवर तुम्ही इकडे तिकडे कुठं जाऊ नका, सतत त्याला हलवत राहा तुम्ही असं. आपण नेहमी पुरण वाटताना ना हे पुरणाची जाळी आहे ना, हे पुरणाचं त्याच्यातनं वाटतो किंवा पुरण मशीनमधनं वाटतो, कोणी मिक्सरमध्ये वाटतात. मी आज एक वेगळा प्रकार दाखवणार आहे तुम्हाला की आपण ह्या मॅशरनी ना पुरण मॅश करून घेऊया. पण त्यासाठी तुम्हाला डाळ आहे ना चांगली मऊ छान लोण्यासारखी शिजलेली पाहिजे. जर तुमच्या डाळीमध्ये कणी कणी राहिली असेल तर मग हे असं करू नका, तुम्ही डाळ छान पूर्ण मऊ शिजवून घ्या. समजा तुमची डाळ नाही शिजली, तुम्ही कुकर उघडलं आणि डाळ नाही शिजली तर कुकरला परत 2 शिट्ट्या द्या तुम्ही. आणि डाळीमध्ये जर पाणी कमी असेल तर मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाका, तुम्ही थंड पाणी नका टाकू त्याच्यात. हे विशेष म्हणजे हे मी नवीन मुलींसाठी सांगते आहे, हे आपल्या जुन्या बायकांना वगैरे हे माहिती असतं हे सगळं, पण नवीन मुलींना ह्या गोष्टी माहिती नसतात. ह्या पण मी अनुभवातूनच सांगते आहे. मी पण कारण माझ्याकडनं पण असं झालं होतं की डाळ थोडीशी राहिली होती, मला वाटलं हे त्याच्यामध्ये शिजून जाईल, पण ती शेवटपर्यंत काही डाळ शिजली नाही, ती अशी कणी कणी लागत होती पुरणामध्ये. तर तसं करू नका, असं झालं तर मग परत डाळ कच्ची राहिली समजा तुमची तर त्याला 1-2 शिट्ट्या द्या त्याच्या, मग छान अशी मऊ शिजून हे बघा असं मस्त आपलं पुरण मॅश करून घ्या या मॅशरनी, म्हणजे तुम्हाला वाटायची गरज नाही पडणार मग, आणि भांडे पण तुमचे भरणार नाही. हे पहा आपलं पुरण मस्त मऊ करून घेतलेलं आहे मी अगदी बघा या हाताने बघा असं डाळ अजिबात लागत नाहीये याच्यामध्ये. आपण हे एकाच कढईमध्ये करून घेतलेलं आहे, भांडी पण भरलेली नाही आहे. आता मी याला थोडं 5 मिनिटं गॅसवर ठेवून परत घट्ट करून घेते. हे पहा आपला पुरणाचा छान असा घट्ट गोळा झालेला आहे. आपलं पुरण घट्ट झालं आहे कसं समजायचं, हे आपलं उलटणं जर छान असं उभं राहिलं तर आपलं पुरण छान झालं आहे. ही पण एक टीप आहे याच्यामधली. मी भरपूर मध्ये मध्ये काही काही टिप्स सांगितलेल्या आहे याच्यामध्ये. तर मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यावरच मी नेहमीप्रमाणे सांगते ना की गॅस बंद करूनच तुम्ही वेलची जायफळ पावडर टाका म्हणून, याच्यात त्याचा सुवास छान लागतो शेवटपर्यंत. आणि याच्यामध्ये सुंठ पावडर घातली. सुंठ पावडरने ना पुरणची तर चव छान वाढतेच, पण पचायला पण पुरण छान हलकं होतं. चण्याची डाळ पचायला जड असते ना, तर सुंठेमुळं हलकी होते पचायला, त्याच्यामुळं तुम्ही सुंठ पावडर जरूर घाला याच्यामध्ये, चवीला तर खूप सुंदर लागतं सुंठ पावडरमुळे. पुरण आता आपलंच पूर्ण झालेलं आहे बघा. मी एक पातेल्यात काढते आणि गार करून घेते. तुम्हाला जर वाटलं की तुमचं पुरण जरासं पातळ आहे, त्यातनं पोळी लाटता येणार नाही आपल्याला, तर तुम्ही हे पुरण आहे ना काढून फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये एक अर्धा तास एक तासभर ठेवलं ना तर छान घट्ट होतं हे असं, आणि लाटायला पोळी इझी पडतं. ही पण एक टीप आहे याच्यामधली.
नवीन मुलींना असं होऊ शकतं की थोडंसं पातळ आहे, लाटायला नाही जमत आहे, तर तुम्ही फ्रीजमध्ये जरूर ठेवा. कणिक बघा आपली छान मुरलेली आहे, एक तासभर झाले तिला भिजवून ठेवलेली आहे. आता आपण पोळ्या करून घेऊया पुरणाच्या. त्यासाठी आपण आता मी जरा 4-5 आधी गोळे तयार करून घेते. हाताला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावून घ्या. मी आपल्या ह्या पोळपाटाला ना असा एक रुमाल लावून घेतलेला आहे, त्याच्याने आपल्याला पोळ्या छान लाटता येईल. आणि याच्यावर तांदळाचं पीठ टाकून घेते मी जरा. आता आपण अशी वाटी करून घ्यायची आपण, आणि काट आहे ना त्याची अशी बारीक करून घ्यायची, पातळ करून घ्यायची काट, अशी मोदकासारखी अशी वाटी करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवायचा. तो खाली दाबून असा वरवर कणिक आणायची, खाली प्रेस करत जायचं पूर्ण आपण असं. थोडंसं तुम्हाला कणिक जास्त वाटले तर तुम्ही काढू पण शकता. तांदळाच्या पिठामध्ये हे पूर्ण असं घोळून घ्यायचं आणि हातावर हे असं करून पसरून घ्यायचं. आतलं सारण आपण शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे आपलं सारण, मग पोळी लाटायला चांगली मदत होते आपल्याला त्याची. परत तांदळाचं पीठ घेऊन आपण अलगद हातानेच पोळी लाटून घेऊया. तांदळाच्या पिठाने ना सरसर पोळी चांगली लाटल्या जाते, त्यामुळे मी तांदळाचं पीठ लावलेलं आहे. तुम्हाला पोळी जर उलटवता येत नसेल तर तुम्ही पोळपाट पण थोडंसं असं फिरवू शकता. पोळी आपली छान लाटून झालेली आहे बघा, इकडं पसरलेलं आहे. आपण आता भाजून घेऊया. एका बाजूने आपण पोळी आपली चांगली भाजली असेल, आपण दोन्ही बाजूने आधी पोळी भाजून घेऊया अशीच तूप लावायच्या आधी, आणि नंतर मग तिला छान तूप लावूया आपण. आता आपण सर्व पोळीला छान तूप लावून घेऊया.
मस्त पोळी आपली टम फुगली आहे. आपली छान पोळी मस्त दोन्ही साईडने भाजून झालेली आहे. अशाच आपण बाकीच्या पण पोळ्या तयार करू. हे बघा, आपल्या पुरणाच्या पोळ्या किती सुंदर झालेल्या आहे. आतमधनं पण आपण फोडून बघूया. पुरण बघा, मस्त पुरण भरलेलं आहे बघा, छान झालेलं आहे.
या टिप्स वापरून तुम्ही पुरणपोळी नक्की बनवून बघा, तुमचीही पुरणपोळी छान होईल. ही पुरणाची पोळी दूध किंवा तुपाबरोबर फार सुंदर लागते. हा व्हिडिओ मोठा झाल्यामुळे कटाच्या आमटीची रेसिपी पुढील व्हिडिओत नक्की शेअर करेल. हे पहा, तयार झालेले आहे होळीनिमित्त महाराष्ट्रीयन पद्धतीने पुरणाच्या पोळीचे संपूर्ण ताट. या होळीला या पद्धतीने पुरणाची पोळी नक्की करून पहा. होळीला पुरणाची पोळी, katachi amtiचा बेत नक्की करा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.